पोलादपूर नगर पंचायतीत आंबेडकर नगरमध्ये पिण्याच्या नळ वाहिनीमधून जंतू व किडे आढळून आल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. स्थानिक नागरिकांच्या ही बाब निदर्शनास येताच स्थानिक नगरसेवक निखिल कापडेकर यांच्याकडे ग्रामस्थांनी धाव घेऊन सदर बाबीची माहिती दिली. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक, शहर प्रमुख, शहर संघटक, विभाग प्रमुख यांनी नगरपंचायतमध्ये अधिकाऱ्यांसमोर पाण्याचा नमुना बाटलीमधून सादर केला. त्यानंतर नगरपंचायतीमधील अधिकारी यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. तसेच प्रभाग क्रमांक चार व पाच मध्ये चालू असलेल्या करोडोंच्या गटारांच्या कामांची पाहणी देखील यावेळी करण्यात आली. प्रभाग क्रमांक चार येथील गटाराचे सांडपाणी गोडाऊन जवळून थेट नदीत जात असल्याचे देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. याच पाण्याचा पाणी पुरवठा साठवण टाकीतून पोलादपूर शहराला होत असून पोलादपूर शहरातील जनतेच्या आरोग्याशी खेळ सत्ताधारी करत असल्याचा आरोप यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला. सदर गटाराची कामं थांबवून सांडपाणी शुद्धीकरण, जलशुद्धीकरण प्रकल्प जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कामाला स्थगिती द्यावी असे निवेदन यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देण्यात आले. यावेळी पोलादपूर शहर प्रमुख निलेश सुतार, शहर संघटक अमोल भुवड, विभाग प्रमुख संतोष चिकणे, नगरसेवक स्वप्नील भुवड, निखिल कापडेकर, नगरसेविका श्रावणी शहा, सानवी गायकवाड, तेजश्री गरुड व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.